Namaste, HealthyLifeByDrThombare या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मुख्यत्वे करून आज निर्माण होणारे लाईफस्टाईल डिसीज आहेत. हे लाईफस्टाईल डिसीज हे आपल्या आहार, विहार, आचार विचार इत्यादीमुळे निर्माण होतात. परंतु त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या शरीरामध्ये असणारा Insulin, ते इन्सुलिनला रेजिस्टन्स निर्माण होतो. म्हणजे Insulin ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे त्या पद्धतीने करत नाही, म्हणून आजार निर्माण होतात. तर इन्सुलिन रेजिस्टन्स म्हणजे काय आणि तो कशा पद्धतीने निर्माण होतो आणि त्याच्यावर उपाय काय हे आपण बघणार आहोत. आपण जो आहार घेतो त्या आहारामधून आपण प्रोटीन, कार्बोहायड्रेट आणि फॅट घेत असतो. प्रोटीनचे रूपांतर अमायनो ॲसिडमध्ये, कार्बोहायड्रेटचे रूपांतर ग्लुकोजमध्ये, फॅटचे रूपांतर फॅटी ॲसिडमध्ये होत असते. आपण जो आहार घेतो त्यातून जे ग्लुकोज तयार होतं ते ग्लुकोज आपल्या प्रत्येक पेशीला आणि प्रत्येक ऑर्गनला आपल्याला त्याची आवश्यकता असते, कारण ग्लुकोजशिवाय आपण जगू शकत नाही. खरी एनर्जी ग्लुकोज हीच एनर्जी आहे. तर ही एनर्जी आपल्याला मिळत असताना डायरेक्ट आपल्या रक्तामध्ये आलेले ग्लुकोज प्रत्येक पेशीमध्ये आणि ऑर्गनमध्ये जाऊ शकत नाही. त्यासाठी मध्यस्थ लागतो, तो म्हणजे Insulin लागतो. आणि हा Insulin काय करतो, आपल्या पेशींचे दरवाजे Insulin उघडण्याचं काम करतो आणि आपल्या लागणारं ग्लुकोज हे पेशीमध्ये तो टाकतो. पण पेशींना एकदा जर ग्लुकोज पूर्ण झालं, पुरेसं झालं आणि आपल्या अवयवांना पण ग्लुकोज पुरेसं झालं की त्या पेशी आपले दरवाजे बंद करून घेतात आणि मग राहिलेले जादा ग्लुकोज आहे ते आपल्या रक्तामध्ये सर्क्युलेट होत राहतं. तरी सुद्धा लगेच आपल्याला व्याधी निर्माण होत नाहीत. तर हे जे ग्लुकोज आहे ते आपल्याला त्याचं रूपांतर पुन्हा फॅटमध्ये केलं जातं आणि ते आपल्या लिव्हरमध्ये साठवलं जातं. परंतु लिव्हरची सुद्धा जर कपॅसिटी संपली तर जादा येणारं ग्लुकोज पुन्हा फॅटमध्ये कन्वर्ट केलं जातं आणि ते आपण जशी आपल्याला आवश्यक नसणाऱ्या वस्तू आपण आरोग्याच्या खोलीमध्ये टाकतो त्याप्रमाणे हे सगळं मेद, फॅट आपल्या पोटाचे स्नायू किंवा आपले पेशी आणि इतर ठिकाणी आपल्याला चरबी साठत जाते. म्हणजेच आपल्याला मेद निर्माण होते, स्थूलता निर्माण होते आणि स्थूलता एकदा निर्माण झाली की मग आपल्याला इतर व्याधींचं घर हळूहळू चालू होतं. म्हणजे मुख्य पहिली गोष्ट म्हणजे इन्सुलिन रेजिस्टन्समध्ये आपल्याला फॅट म्हणजे चरबी वाढत राहते. परंतु फक्त चरबी वाढणे एवढंच कारण इन्सुलिन रेजिस्टन्ससाठी नाही, आणखी सुद्धा काही कारणं आहेत. ती म्हणजे काही आहाराच्या संबंधित आहेत, काही विहाराच्या संबंधित आहेत आणि आपली मानसिक शांतता या संबंधित कारणे आहेत. तर मुख्यत्वे करून आपला आहार आहे, त्या आहारासंबंधित आपण कारणे बघूया, म्हणजे आपल्या लक्षात येईल की कोणत्या पद्धतीने आपण आहार घेतला पाहिजे आणि इन्सुलिनला रेजिस्टन्स निर्माण होणारा आहार कुठला आपल्याला नको आहे. तो नको असेल तो आहार आपण जर वर्ज्य केला आणि आवश्यक असणारा आहार जर आपण घेतला तर Insulin चा रेजिस्टन्स निश्चितपणे कमी होतो आणि Insulin चा रेजिस्टन्स कमी होऊन आपल्या सर्व व्याधीपासून आपण मुक्तता मिळू शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या लहान मुलांच्या मध्ये किंवा तरुण पिढीच्या मध्ये जर आपण आजपासूनच अशा पद्धतीचा आहार आणि याच्यावरच्या जर गोष्टी आपण बघत राहिलो तर निश्चितपणे भविष्यामध्ये जे आज आपल्याला उतारामध्ये आजार निर्माण होतात ते लहान मुलांच्या मध्ये आणि तरुण पिढीमध्ये आजार होऊ नयेत म्हणून याची दक्षता आपल्याला घेण्यासाठी निश्चितपणे Insulin रेजिस्टन्स हे आपल्याला महत्त्वाचं आहे. आपण जो आज आहार घेत असतो हे आहाराचं महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्या जो मूळचा आहार आहे म्हणजे भरड धान्य आहे ते आपल्याला ओरिजिनल असणारी धान्य आपण घेणं आवश्यक आहे. आपण आज आपल्या आहारामध्ये प्रत्येक धान्यामध्ये आपल्याला मॉडिफाईड झालेले आपण धान्य घेतो म्हणजे genetically modified food. Genetically modified food घेतल्यामुळं या जेनेटिकली मॉडिफाईड फूडमधून Insulin रेजिस्टन्स आणि ग्लुकोज रेजिस्टन्स जास्तीत जास्त वाढत राहतो. यामध्ये मुख्यत्वे करून आपण जे पिष्टमय पदार्थ घेतो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्या आहारामध्ये खपली गव्हाचं प्रमाण जास्तीत जास्त असायला हवं. आपण आज जो गहू खातो हा जेनेटिकली मॉडिफाईड गहू आहे. हा जेनेटिकली मॉडिफाईड गव्हामधून आपल्याला निश्चितपणे काय मिळत असतं तर एनर्जी मिळत असते, परंतु या गव्हामध्ये मुख्य ग्लुटेन हा पदार्थ जास्त आहे. हा ना ग्लुटेन हा काय करतो तर आपल्या पँक्रियाजमधल्या बीटा सेल हळूहळू मारतो आणि पँक्रियाजमधील बीटा सेल हळूहळू मारल्यामुळे आपल्या शरीरामधील बीटा सेल हळूहळू कमकुवत व्हायला लागतात आणि त्याची कार्यक्षमता कमी व्हायला लागते. आणखी कार्यक्षमता कमी झाल्यामुळे आपल्याला ग्लुकोज रेजिस्टन्स निर्माण होतो आणि ग्लुकोज रेजिस्टन्स निर्माण होऊनच आपल्याला हे इतर व्याधी आणि हे निर्माण होत असतात. मुख्यत्वे करून आपला आहार विहार आचार विचार ह्या गोष्टी आपल्याला आपण जर ताब्यात ठेवला तर त्या पद्धतीने आपल्या सगळ्या गोष्टीचं नियोजन होऊ शकतं. आपण आहाराचं बघितलं, आहाराच्या अजून काही गोष्टी आहेत त्या आपण नंतर पाहूया. आपण जो एक्सरसाइज घेत असतो तो एक्सरसाइज फक्त आणि फक्त चालण्याचा व्यायाम घेतो, तर फक्त चालण्याचा व्यायाम पुरेसा नसतो. त्यासाठी आपल्याला व्यायाम तीन पद्धतीचा असावा लागतो. पहिली म्हणजे स्ट्रेंथचा व्यायाम. तो स्ट्रेंथचा व्यायाम म्हणजे आठवड्यामध्ये आपल्याला 3 दिवस, एक दिवस अपर बॉडी, एक दिवस लोअर बॉडी आणि एक दिवस कोर अशा पद्धतीनं आपल्याला व्यायाम असायला हवा. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला स्ट्रेंथ बरोबर आपल्या शरीराला स्टॅमिना असावा लागतो आणि स्टॅमिनासाठी आठवड्यातला एक दिवस आपण स्विमिंग करणं, सायकलिंग करणं किंवा ज्यादा रनिंग वॉकिंग करणं हे करू शकतो. आणि आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या शरीराला फ्लेक्झिबिलिटी असावी लागते आणि या फ्लेक्झिबिलिटीसाठी आपण सूर्यनमस्कार, प्राणायाम इत्यादी व्यायाम आपण आठवड्यातून 2 दिवस घ्यायला हवे. अशा पद्धतीनं आपला आठवड्यामध्ये 6 दिवस निश्चितपणे आपण व्यायाम 40 ते 45 मिनिटं जर केला तर तो पण आपला इन्सुलिन रेजिस्टन्स कमी करू शकतो. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा म्हणजे आपली मानसिक शांतता आपली असणं गरजेचं आहे, कारण आपला हार्मोनल बॅलन्स हा मानसिक शांततेवर अवलंबून आहे. एक हार्मोन जर बिघडला तर सगळे हार्मोन बिघडतात. Insulin सुद्धा हार्मोनच आहे, त्यामुळे Insulin या हार्मोनचा जर बॅलन्स ठेवायचा असेल तर आपल्या सर्वच हार्मोनचा बॅलन्स ठेवावा लागेल. तेवढ्यासाठी आपलं मन शांत ठेवावं लागेल, आपल्याला मेडिटेशन करावं लागेल, कपालभाती करायला हवी, अनुलोम विलोम प्राणायाम करायला हवे. अशा पद्धतीनं आपण जर संपूर्णच आपली लाईफस्टाईल बदलली तर इन्सुलिन रेजिस्टन्स निश्चितपणे कमी होतो आणि सर्व आजारापासून आपल्याला मुक्तता मिळू शकते किंवा आजार होऊ नयेत म्हणून प्रतिबंध आपण करू शकतो. तरीसुद्धा आपण अजून ही माहिती आपण पुढे आपण अशाच पद्धतीनं बघत राहूया. अशा पद्धतीनं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जर सगळी माहिती आवडली असेल तर लाईक करा. तुम्हाला काही शंका असतील तर कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट टाका आणि अशा पद्धतीचे चांगले जीवनावश्यक व्हिडिओ पाहण्यासाठी HealthyLifeByDrThombare हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.